नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये सातशे तेवीस जागांसाठी या ठिकाणी कायमस्वरूपी सरकारी नोकरी भरतीची संधी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. यामध्ये पात्रता दहावी उत्तीर्ण असाल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. यातील पदांसाठी वेतन तुम्हाला कमीत कमी अठरा हजार ते छप्पन हजार नऊशे या पे स्केलमध्ये या ठिकाणी मिळत आहे. महत्त्वाचं म्हणजे अर्ज करण्यासाठी कोणालाही फी आकारलेली नाही. कोणत्याही कॅटेगरीमध्ये असाल तर विदाउट Application फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी तुम्ही अर्ज करणे आवश्यक आहे. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आर्मी ऑर्डनन्स कॉर्प्स यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, जे या ठिकाणी मित्रांनो Government of India, Ministry of Defence Ministry of Defence यांच्या अंडर येणारं डिपार्टमेंट आहे. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की जे व्हेरियस पोस्ट आहेत किंवा युनिट्स आहेत Government of India, Ministry of डिफेन्सच्या under all over India, त्यामध्ये सिव्हिलियन पदांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. यामध्ये बघूया आपण व्हॅकन्सीज कोणकोणत्या आहेत मित्रांनो, ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. अर्थात यामध्ये महाराष्ट्रासाठी सुद्धा सेपरेट जागा आहेत. त्या ठिकाणी तुम्ही जर अर्ज केला तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये नोकरी ठिकाण मिळू शकतं. मी ऑल ओव्हर जागा तुम्हाला सांगत आहेत, इंडिया किती आहेत, त्यानुसार तुम्ही जर तुम्हाला पाहिजे असेल तर विभागनुसार जागांचं विश्लेषण सुद्धा Notification मध्ये पाहू शकता. पहिलं पद आहे मटेरियल असिस्टंट एम ए, याच्या टोटल एकोणीस जागा आहेत. या ठिकाणी रिझर्व्ह फॉर कॅटेगरी वाईज विश्लेषण जागांचं प्लस या ठिकाणी पे स्केल सुद्धा तुम्ही पाहू शकता. एक्स सर्व्हिसमॅनसाठी एक जागा रिझर्व्ह आहे. ज्युनियर ऑफिस असिस्टंट जेओच्या सत्तावीस जागांसाठी मित्रांनो रिक्रुटमेंट होत आहे. सिव्हिल मोटर ड्रायव्हर याच्या टोटल चार जागा आहेत, ज्या या ठिकाणी मित्रांनो भरल्या जात आहेत. टेली ऑपरेटर ग्रेड दोनच्या चौदा जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे. फायरमॅन महत्वाचं पद आहे, टोटल दोनशे सत्तेचाळीस जागा याच्या भरल्या जात आहेत. कार्पेंटर अँड जॉयनर याच्या टोटल सात जागांसाठी मित्रांनो भरती होत आहे. पेंटर डेकोरेटर पाच जागा आहेत. त्यानंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी पेंटर डेकोरेटर नंतर एम टी एसच्या जागा सुद्धा आहेत, ज्या अकरा जागांसाठी भरती होत आहे. तर ट्रेड्समन मेटच्या तीनशे एकोणनव्वद जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत. फायरमॅन आणि ट्रेड्समॅन मेटच्या भरपूर जागा आहेत. पेस्केल तुम्हाला या ठिकाणी जर बघितला तर कमीत कमी लेवल वनचा पेस्केल अठरा हजार छप्पन हजार नऊशे ते जास्तीत जास्त लेवल फाईव्हचा एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशे हा या ठिकाणी मिळत आहे. यानुसार तुमची सॅलरी सुद्धा प्रत्येक पदासाठी चांगली राहणार आहे. आता आपण बघूया क्वालिफिकेशन काय लागणार आहे प्रत्येक पदासाठी अर्ज करण्यासाठी. मटेरियल असिस्टंट वयाची अट अठरा ते सत्तावीस वर्षे ओपनसाठी, यामध्ये ग्रॅज्युएशन कोणत्याही विषयामध्ये असेल तरी चालेल आणि त्यानंतर डिप ऑर किंवा डिप्लोमा असेल, material management or diploma in engineering असेल तरी तुम्ही अप्लाय या ठिकाणी करू शकता. या पदासाठी एक्सपिरियन्सची गरज नाही आहे. पुढचं पद आहे ज्युनियर ऑफिस असिस्टंट, अठरा ते पंचवीस वर्षाची लिमिट ओपनसाठी राहील. जे रिलॅक्सेशन आहे त्याबाबतची माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. एसेन्शियलमध्ये बारावी उत्तीर्ण पहिला क्रायटेरिया आणि typing speed thirty five words per मिनिटचं इंग्लिशचं किंवा थर्टी वर्ड्स पर मिनिट हिंदीचं असेल तर अर्ज करू शकता. सिव्हिल मोटर ड्रायव्हर ओजी अठरा ते सत्तावीस वर्षाची लिमिट राहील. यामध्ये दहावी उत्तीर्ण पहिला क्रायटेरिया आहे. नंतर civilian driving licence for heavy vehicles आणि दोन वर्षाचा एक्सपिरियन्स सुद्धा यासाठी रिक्वायर्ड आहे.
टेली ऑपरेटर ग्रेड दोन, अठरा ते पंचवीस वर्ष एज लिमिट, ओपनसाठी बारावी उत्तीर्ण पहिला क्रायटेरिया आहे. त्यानंतर proficiency in handling the P B X board आणि फ्लुएन्सी इन स्पोकन इंग्लिश असेल तर अर्ज करू शकता. फायरमॅनसाठी अठरा ते पंचवीस वर्ष एज लिमिट राहील. दहावी उत्तीर्ण हा पहिला क्रायटेरिया त्यांनी या ठिकाणी ठेवलेला आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जे फिजिकल क्वालिफिकेशन आहे त्याबाबतची माहिती तुम्हाला Notification मध्ये पाहता येईल. कार्पेंटर जॉईनर या पदासाठी अगेन दहावी उत्तीर्ण पहिला क्रायटेरिया. त्यानंतर सर्टिफिकेशन ट्रेड रिस्पेक्टिव्ह फील्डमधलं तीन वर्षाचं किंवा एक्सपिरियन्स असेल तरी अर्ज करू शकता. पेंटर डेकोरेटर अगेन अठरा ते पंचवीस वर्ष एज लिमिट ओपनसाठी आहे. दहावी उत्तीर्ण आणि I T I असणे रिस्पेक्टिव्ह फील्डमध्ये आवश्यक आहे. एम टी एससाठी फक्त दहावी उत्तीर्ण असाल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. डिझायरेबल स्किप करा, याची गरज नाही आहे. ट्रेड्समॅन मेटसाठी अगेन दहावी उत्तीर्ण तुम्ही अप्लाय करू शकता. डिझायरेबलमध्ये त्यांनी सांगितलं आहे की certificate in any trade from a recognise institute किंवा I T I झालेला असेल तर चांगली गोष्ट आहे कोणत्या विषयामध्ये, मात्र नसेल तरी दहावी उत्तीर्ण तुम्ही ट्रेड्समॅन मेटच्या ज्या तीनशे एकोणनव्वद जागा आहेत त्यासाठी अप्लाय करू शकता, ज्यासाठी ओपनसाठी एज लिमिट अठरा ते पंचवीस वर्ष राहणार आहे. आता आपण बघूया या ठिकाणी कशा प्रकारे रिलॅक्सेशन तुम्हाला मिळत आहे. तर एस सी एस टीला पाच वर्ष रिलॅक्सेशन, ओबीसीला तीन वर्ष रिलॅक्सेशन, हँडिकॅपमध्ये दहा वर्ष, तेरा वर्ष, पंधरा वर्ष कॅटेगरी वाईज एज रिलॅक्सेशन मिळत आहे. एक्स सर्व्हिसमॅनला सर्व्हिस प्लस थ्री इयर्सचा जो काही क्रायटेरिया आहे त्या बेसिसवर एज रिलॅक्सेशन मिळत आहे. या व्यतिरिक्त डिफेन्स पर्सन डिसेबल असाल, त्यानंतर या ठिकाणी जे कॅटेगरी वाईज आहे त्यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन मिळत आहे. Widows, divorce womens, women judicially separated आणि यानंतर सुद्धा कॅटेगरी वाईज त्यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन मिळत आहे, तेही तुम्ही पाहू शकता. या बेसिसवर तुम्हाला तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी एलिजिबल होत असाल तर नक्की अर्ज करा. यानंतर बघा या ठिकाणी चॉईस ऑफ एक्झाम सेंटर, जे एक्झाम सेंटरची चॉईस असणार आहे मित्रांनो ती फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवर असणार आहे. लवकरात लवकर अर्ज करा. जे लवकर अर्ज करतील त्यांना जे चॉईस सेंटर्स अवेलेबल असतील ते अलॉट केले जातील. हे फार महत्त्वाचं आहे ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरद्वारे, त्यामुळे त्यानुसारच तुम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी अर्ज करायचे आहेत. All over India exam centres राहणार आहेत या ठिकाणी मित्रांनो, तुम्ही अर्ज करताना ती पाहू शकता. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो अर्ज करण्यासाठी काही महत्त्वाच्या इन्स्ट्रक्शन म्हणजे ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा जे ॲप्लिकेशन आहे ते सेंड करायचं नाही कोणत्याही सेंटरला, फक्त तुम्हाला ऑनलाईन या ठिकाणी अर्ज करायचे आहेत. यासाठी अर्ज करण्यासाठी या ठिकाणी मित्रांनो एकवीस दिवसांचा टाइम दिलेला आहे Notification रिलीज झाल्यापासून, त्यामुळे लवकरात लवकर अर्ज करा. Notification रिलीज होऊन तीन चार दिवस झालेले आहेत, तुम्हाला अजूनही या ठिकाणी टाइम अवेलेबल आहे अर्ज करण्यासाठी. A O C recruitment dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्ही अर्ज करू शकता, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. एक चांगली संधी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी मित्रांनो प्रयत्न करणे आवश्यक आहे. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.